पासून संभाजी चौकामध्येच आपण बघत होतो की या ठिकाणी गुडघ्या इतका खड्डा पडला होता. मात्र याची दखल आपले आमदार प्रकाशदादा सोळंके यांनी घेतली आणि या ठिकाणी सध्याला दिवाळीच्या अगोदर या ठिकाणी जे काम आहे ते काम चालू आहे. PN मराठीने इथले सतत दोन बातम्या या ठिकाणी केल्या होत्या आणि दादाने याची दखल घेतली होती. आपण बघत आहोत की सध्याला आपण बघत आहोत की हे जे काही काम आहे ते काम आता पूर्ण राष्ट्रीय महामार्गावरील जे खड्डे आहेत ते या ठिकाणी दादांनी याची दखल घेतली आणि त्या संबंधित अधिकाऱ्यांना बोलवून या ठिकाणी ठणकावलं. आज या ठिकाणी दादांच्या दखल घेतल्यामुळं आज या ठिकाणी त्याला आपण बघत आहोत की आमदार प्रकाशदादा सोळंके यांनी या ठिकाणी या कामाची, या खड्ड्याची दखल घेतली होती. खड्डे जवळपास 2 ते 3 फूट असे खड्डे या ठिकाणी झाले होते आणि माजलगाव ते गेवराईपर्यंत पण खड्डे भरपूर पडलेले होते. याची दखल आमदार साहेबांनी घेतलेली आहे. आणि आपण बघत आहोत की गेवरा या ठिकाणी परभणी असेल, इकडे तेलगाव असेल, या ठिकाणी देखील खड्डे पडले होते आणि त्याचे देखील दादांनी ते खड्डे बुजण्याचं या संबंधित अधिकाऱ्यांना सांगितलेलं आहे. आणि 2 दिवसापूर्वीच या ठिकाणी दादांनी मिटिंग घेतली होती अधिकाऱ्याची आणि आज आपण बघत आहोत की रिझल्ट असा आहे की या ठिकाणी काम सुरू झालेलं आहे आणि खड्डे पूर्णतः बुजण्यात आलेले आहेत. या ठिकाणी डांबरीकरण जे आहे खड्ड्यामध्ये या ठिकाणी करण्यात येत आहे. आपण साधारणतः बघत आहोत की संभाजी चौकामध्ये या ठिकाणी आपण आहोत आणि संभाजी चौकातील हे जे काम आहे ते काम सध्याला जोरात सुरू आहे. गेवराई ते माजलगाव असे भरपूर असे खड्डे पडले होते आणि आमदार साहेबांनी या ठिकाणी देखील त्याची दखल घेतली होती आणि आज आपण बघत आहोत की रिझल्ट काय आहे की सध्याला जे काय खड्डे आहेत ते खड्डेमुक्त माजलगाव करण्याचा या ठिकाणी सध्याला प्रयत्न चालू आहे आणि हे सध्याला युद्ध पातळीवर काम सुरू आहे. दिवाळीच्या अगोदर हे काम सुरू करा असं या ठिकाणी आपण बातमी केली होती आणि दादांनी या ठिकाणी त्याची दखल घेतली ना संबंधित अधिकाऱ्यांना बोलवून त्यांची मिटिंग घेऊन संबंधित अधिकाऱ्यांना लवकरात लवकर या ठिकाणी काम सुरू करा अशी सूचना दिल्या होत्या. अशा पद्धतीने आज छत्रपती संभाजी चौकामधील जो काय खड्डा आहे तो या ठिकाणी आता नष्ट झालेला आहे. आता प्लेन रस्ता झालेला आहे. आता या ठिकाणी अपघात होण्याचे कुठलेही संकेत राहिलेले नाहीत, संकेत राहिलेले नाहीत. आपण बघत आहोत की आता एकदम सुरळीत या ठिकाणी रस्ता झालेला आहे. हे आहे संभाजी चौक, माजलगाव, छत्रपती संभाजी चौक आहे आणि या ठिकाणी आपण हा जो रस्ता जातोय तो पूर्णतः इकडं गेवरा आपलं परभणीकडे जातो आणि आपण मी तुम्हाला दाखवतो हा जो रस्ता आहे तो गेवराईकडे जातो. आता या गेवराईकडून इकडं टर्न मारताना इथं मोठा खड्डा होता, आता तो या ठिकाणी बुजण्यात आलेला आहे.